नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी कोडी पाहणार आहोत. ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पाय नाही चाक नाही तरीही चालते, खात नाही पण प्यायला रंगीत पाणी लागते. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे पेन. तीन हात व पोट आहे गोल, गरमीमध्ये होतो माझा उपयोग. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे पंखा. बहुतेक लोकांना मीच घाबरवतो. मी इशारा न देता हल्ला करू शकतो, कारण मला थांबवता येत नाही. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे मृत्यू. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला देण्याअगोदर तुमच्याकडून घेतली जाते? उत्तर आहे तुमचा फोटो. दोन पाय मोठे दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे ट्रॅक्टर. ऊन पाहता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याने स्पर्श होताच मी नाहीसा होतो. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे घाम. मी चालले राग राग, तू का ग माझ्या माग माग. ओळखा बरं कोण. उत्तर आहे सावली. एक काळा घोडा, त्यावर बसली पांढरी सवारी, एक उतरवली आता दुसऱ्याची बारी. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे तवा आणि पोळी. मी नेहमी तुमच्या पुढे असतो, तरीही तुम्ही मला पाहू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण.
उत्तर आहे भविष्य. दिसत नाही पण परिधान केले आहे. हे एका स्त्रीचे रत्न आहे. ओळखा पाहू काय? उत्तर आहे लाज. कंबर बांधून घरात राहतो, सकाळ संध्याकाळ कामी येतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे झाडू. ती माय माऊली, जग तिच्यावर जगते. घामाचा ती वास घेते, मोत्याची ती रास देते. ओळखा पाहू ती कोण? उत्तर आहे जमीन. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे ज्ञान. गोल आहे पण बॉल नाही, शेपटी आहे पण प्राणी नाही. सारी मुले माझी शेपटी धरून खेळतात पण तरीसुद्धा मी रडत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे फुगा. प्रत्येकाकडे असते मी, सगळे सोडून जातील पण मी कधीही सोडून जाणार नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सावली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.